राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना व राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीने आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी संप गुरुवारी पुकारला. या संपात 50,000 पेक्षा जास्त कर्मचारी सहभागी झाले आहेत. संपामुळे कामकाजावर परिणाम झाला असून होटगी रोडवरील राज्य कामगार विमा हॉस्पिटलसमोर मोठी घोषणाबाजी करत कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी, कंत्राटीकरण रद्द करावे आदी मागण्यांसाठी आम्ही लढा देत आहोत, अशी प्रतिक्रिया विमा कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी Smart Maharashtra News चॅनलशी बोलताना दिली.
जुनी पेन्शन योजनेसंदर्भात या ठिकाणी आपल्या कर्मचाऱ्यांच्या वतीने आपण या ठिकाणी एक आंदोलन छेडलेलं आहे. नेमकी त्या आंदोलनाची पार्श्वभूमी काय आणि नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत, काय सांगा?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. जुनी पेन्शन हा आमचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन करत आलो. मागच्या मार्च महिन्याच्या 8 दिवसाच्या आंदोलनानंतर 3 महिन्याचा कालावधी मागितला होता आणि त्यानंतर पेन्शन दिली जाईल असा मौखिक आश्वासन दिलं होतं, पण त्याची पूर्तता प्रशासनाने न केल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव आज संप करायला, पुन्हा बेमुदत संप करायला उतरावं लागलं. संपाच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत की 2005 नंतर शासकीय सेवेत जेवढे लोक रुजू झालेले आहेत त्यांना जुनी पेन्शन मिळावी. जुनी पेन्शन ही हक्काची आहे आमच्या आणि ती मिळालीच पाहिजे, कारण त्याच्यावर आमचं भवितव्य अवलंबून आहे. त्याप्रमाणे इतरही काही मागण्या आहेत की 10, 20, 30 वर्षाची जी पदोन्नती आहे त्याच्यामध्ये जी वाढ झालेली आहे ती शासकीय आदेशाप्रमाणे त्वरित अंमलात यावी आणि केंद्र शासनामध्ये वय वर्ष 80 नंतर पेन्शनमध्ये वाढ लागू होते, पण आपल्याकडे वय वर्ष 80 नंतरही पेन्शन केंद्र शासनाप्रमाणे मिळत नाही. ती एक प्रमुख मागणी आहे. 2005 नंतर लागलेले जे कर्मचारी आहे, पेन्शन हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि फॅमिलीसाठी ती महत्त्वाची आहे. त्या विषयाच्या अनुषंगाने अधिवेशन जे चालू आहे आता हिवाळी अधिवेशन, त्यामध्ये अर्थसंकल्पात ह्या जुन्या पेन्शनचा मुद्दा समाविष्ट करून एक ठराविक कालावधी तुम्ही घ्या, पण आम्हाला लेखी स्वरूपाचं हमीपत्र द्या, त्यानंतरच आम्ही आमचा संप मागे घेऊ, अशी आमची सर्व सुकाणू समिती, समन्वय समिती आणि पदाधिकारी, राज्य पदाधिकाऱ्यांची भूमिका आहे आणि त्यावर आम्ही ठाम आहे.
हिवाळी.
जोपर्यंत अधिवेशनाच्या अर्थसंकल्पात ही बाब समाविष्ट केली जात नाही आणि ह्याच्याविषयी पॉझिटिव्ह काहीतरी तोडगा निघत नाही तोपर्यंत हा संप असाच चालू राहणार आहे. आणि ह्या संपामुळं जी काही पेशंटची किंवा जी काही रुग्णसेवेची हाल होत आहे त्याच्यासाठी आम्ही दिलगीर आहोत, पण आमच्याकडे सरकारने दुसरा काही पर्यायच ठेवलेला नाही आहे. कारण 8 दिवसाच्या संपानंतरही तुम्ही जर प्रशासनाला जर जाग येत नसेल तर मग यावर आम्ही पण हातबल आहे ह्या गोष्टीवर. आणि असंही 5 वर्ष 6 वर्ष काम करून तुम्ही आमदार खासदारांना पेन्शन देतात, मग त्यांची पेन्शन चालू ठेवायला तुमच्या सरकारी तिजोरीवर बोजा येत नाही. त्यांच्यासाठी वेगवेगळे तुम्ही राबवता आणि ते 2 मिनिटं 2-3 सेकंदाच्या ह्याच्यातच तुम्ही विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पारित करून घेतात ते आदेश. पण सरकारी कर्मचाऱ्यांना मात्र नेहमीच डावललं गेलंय आणि सरकारी कर्मचारी कमी जास्त प्रमाणात 17 लाख कर्मचारी आहेत, त्यांचं भवितव्य ह्या प्रशासनावर आहे, प्रशासनाच्या एका भूमिकेवर आहे. त्यामुळे त्यांनी पॉझिटिव्ह भूमिका घ्यावी आणि आम्हाला सगळ्यांना पेन्शन प्रदान करावी, ही आमची त्यांना कळकळीची विनंती असणार आहे. पेन्शन मिळेपर्यंत किंवा पेन्शन बाबतीत काही सकारात्मक भूमिका सरकार जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन असेच चालू राहील.
या आंदोलनात महेश बनसोडे, प्रकाश चव्हाण, सविता मुळे, विजय ढावरे, महादेव दराडे, प्रकाश चौगुले, सिकंदर शेख, तुकाराम उबाळे, सौरभ गायकवाड आदी पदाधिकाऱ्यांसह कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मी श्रीमती सविता बळीमुळे, राज्य कामगार विमा योजना रुग्णालय वरिष्ठ लिपिक म्हणून इथे कार्यरत आहे. तर आम्ही जे सरकारच्या विरोधात इथं ठामपणे आश्वासन घेऊन उभा आहोत की त्यांनी आम्हाला जुनी पेन्शन योजना बहाल केलीच पाहिजे, कारण हा आमच्या कुटुंबाचा आणि जिव्हाळ्याचा असा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. शासन काय करतंय की आमचे 10% आणि त्यांचे 14% मिळून 24%चा विचार करून आम्हाला आमचीच आकडेवारी दाखवून, फुगवून स्वरूपात दाखवून ती आमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न आणि म्हणजे निष्फळ असा प्रयत्न ते करीत आहे. तर मी या विरोधात म्हणजे आज इथे थांबलेली आहे बोलण्यासाठी खरं तर. आणि मला हा सरकारपुढे एक प्रश्न आहे माझा की आमदार, खासदार, ज्यांनी कोणी मंत्री आहेत, ज्यांनी आम्हाला रात्री डावललं गेलं सगळ्या समितीमध्ये, त्यांना मला हा ठामपणे प्रश्न विचारायचा आहे की जर यात फायदा तुम्हाला जाणवतोय, जर तुम्हाला यात तुम्हाला फायदा जाणवतोय तर तुम्ही तुम्ही स्वतःसाठी का त्याची अंमलबजावणी करत नाही? 2005 पासून अशी किती अधिवेशनं झाली ज्यामध्ये तुम्ही तुमच्यासाठी पेन्शन लागूच केली नाही. तर माझा हा सरकारपुढे मुख्यतः प्रश्न असेल. मी शेवटी आज हे सांगेन की काही हो, पण आम्ही संपात शेवटपर्यंत टिकणार आहोत. सरकारने आम्हाला आमच्या मागण्या मान्य कराव्या ही आमची विनंती आहे. शेवटी मी सुरेश भटांच्या ह्याच्यामध्ये हे वाक्य म्हणेन की विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. आणि सरकारांनो तुम्ही लक्षात ठेवा की हे जरी सामर्थ्य आमचं नाशवंत जाणार नाही, विजलेला जीव पुन्हा नव्याने पेटेन आणि तुम्ही आम्हाला पेन्शन देण्यासाठी आम्ही तुम्हाला भाग पाडू. आणि शेवटी मी आणखीन एक वेळेस म्हणेन की फायदा आहे तर तुम्हाला लागू करा, अशी मी आपल्याकडे मंत्री साहेब आपल्याला खूप सारी विनंती करेन.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.